नमस्कार, मी नित्य श्रद्धा निळकंठ पवार. मी बालमोहन विद्या मंदिर या शाळेत शिकतो. माझा गट आहे गट क्रमांक 1 आणि माझा विषय आहे सावरकर एक वैश्विक नेता. विश्वात फक्त आहेत विख्यात बहादर दोन, जे आई करिता गेले सागरास ओलांडून. हनुमंतानंतर आहे या विनायकाचा मान. मित्र हो, या पंक्तीतील विनायक म्हणजेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, म्हणजेच आपले तात्याराव. मी लहानपणीपासून सावरकरांवरील वाचलेली पुस्तके, आईबाबांनी मला त्यांच्याबद्दलच्या सांगितलेल्या गोष्टी यावरून माझ्या डोळ्यांसमोर त्यांचे वैश्विक रूपच उभे राहते. आता वैश्विक म्हणजे काय, तर माझ्या मते जी व्यक्ती मानवतेसाठी, देशासाठी, विश्वासाठी महान कार्य करते त्या नेत्याला वैश्विक नेता म्हणून गौरवले जावे. आपण सर्व सावरकर प्रेमींच्या मनात सावरकरांचे कार्य हे कायमचेच कोरले गेले आहे, हो ना? सावरकर म्हणजे एक अलौकिक व्यक्तिमत्वच, विश्वाच्या इतिहासातील एक धगधगते पर्वच ते. ते एकाच वेळेस महान क्रांतिकारक होते, लेखक होते, समाजसुधारक होते, नाटककार होते, कवी होते, एक उत्तम वक्ता होते आणि तत्वज्ञानी सुद्धा होते. कोणत्याही समकालीन नेत्याच्या तुलनेने त्यांनी भारतासाठी केलेला त्याग हा काकणभर सरसच आहे. भारतात सावरकरांच्या निधनानंतर एक साम्राज्यवाद विरोधी महान क्रांतिकारक नाहीसा झाला आहे. मित्रांनो, हे उद्गार खुद्द कम्युनिस्ट पार्टीचे महान नेते श्रीपाद अमृत डांगे यांचे होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी त्यांना श्रद्धांजली देत त्यांचा उल्लेख असा केला आहे की भारत आज एका जुन्या व महान क्रांतिकारकाला अंतरला आहे. भारताच्या पंतप्रधान श्री इंदिरा गांधी यांनी तर सावरकर हे देशप्रेम व साहस याचे समीकरण आहेत व सावरकरांचा खरा पिंड हा अभिजात क्रांतिकारकाचा आहे असे सांगितले होते. अहो एवढंच काय, जे ब्रिटिश सावरकरांना क्रमांक 1 चा शत्रू मानायचे त्यांनी सुद्धा सावरकर ज्या इंडिया हाऊसमध्ये राहायचे त्या इमारतीबाहेर सावरकरांच्या मृत्यूनंतर इंग्लिश हेरिटेज संस्थेद्वारे Vinayak Damodar Savarkar from 1885 to 1966 Indian patriot and philosopher lived here अशी निळी पाटी लावली आहे. अहो तिकडे इतर अनेकही क्रांतिकारक राहायचे, पण पाटी ही सावरकरांच्याच नावाची लावली गेली. मित्रांनो, हे सावरकरांच्या देशप्रेमाचा गौरवच आहे असं आपण म्हणू शकतो.
पण दुर्दैव असे की सावरकरांचे महान कार्य, विचार, व्यक्तिमत्व याचा आयाम त्यांच्या टीकाकारांना कळलाच नाही. त्यांनी त्यांना हिंदू धर्माच्या चौकटीत बसवून मर्यादित केले. असो, सावरकरांचा खरा पिंड हा राष्ट्रप्रेमी क्रांतिकारकाचा होता. सावरकरांची हिंदू धर्माविषयीची संकल्पना ही अमूलाग्र व स्वातंत्र्याला वाव देणारी होती. हिंदू धर्मात सुधारणा घडवून आणण्याची आवश्यकता त्यांना पूर्णपणे पटली होती. धर्मनिरपेक्ष राष्ट्रीय जीवनाची संकल्पना त्यांच्या रोमारोमात भिनली होती, असे खुद्द नॅशनल हेरोल्डचे मत आहे. सावरकरांच्या हयातीत त्यांनी हिंदू धर्मातील अंधश्रद्धांवर प्रहार केले व जाती निर्मूलनाचा यज्ञ मांडला. त्याबरोबरच त्यांनी हिंदू धर्माला विज्ञानाशी जोडण्यासाठी अपार प्रयत्न केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही त्यांचा या कष्टाचा गौरव केला आहे. मित्र हो, देशाच्या घडणचढणीत लेखकांचा खूप मोठा हात असतो. साहित्यिकांमध्ये देश व राष्ट्र आणि समाज यांना दिशा दाखवण्याचे सामर्थ्य असते. मित्र हो, सावरकरांचे साहित्य हे केवळ लोकरंजनासाठी नव्हे, त्यामागील प्रकाट बुद्धिमत्ता, रचना ही महाकवी रवींद्रनाथ टागोर यांच्या साहित्या इतकीच प्रतिभासंपन्न व प्रभावी होती. मित्र हो, सावरकरांची प्रत्येक कृती ही राष्ट्रात समर्पित होती. क्रांतिकारक मदनलाल धिंगरा यांच्या फाशीपूर्वीच्या निवेदनाला इंग्रजी वृत्तपत्रातून त्यांनी शिताफीने प्रसिद्ध केले व जगभरात स्फोट घडवून आणले. यामुळे पूर्ण जगाने भारतावर होणाऱ्या अन्यायाची दखल घेतली. इजिप्तवर इंग्रजी आक्रमणाचा गुप्त इतिहास लिहिणाऱ्या ब्लंटने सुद्धा एका मुलाखतीत याची नोंद केलीच आहे. पण दस्तूर खुद्द सर जॉर्ज व विन्स्टन चर्चिल यांनी प्लुटार्कच्या अमरवीरांशी धिंगराची तुलना केली होती. मित्र हो, सावरकर हे जागतिक पातळीवर नेता म्हणून प्रसिद्ध व नेता म्हणून आपण क्वालिफाय म्हणू शकतो, क्वालिफाय झाले होते. मित्र हो, सावरकरांनी नेहमी असे म्हटले आहे की जेव्हा अन्यायी शक्तींकडून राजकीय व राष्ट्रीय पातळीवर उत्क्रांतीची नैसर्गिक प्रक्रिया बळावली जाते, तेव्हा स्वाभाविक उत्तर म्हणून उत्क्रांतीच्या जागी क्रांती पदार्पण करते. मित्र हो, सावरकरांनी त्यांच्या सुटकेनंतर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भारत व वैश्विक स्तरावर त्यांचे कार्य चालूच ठेवले. भारताच्या भवितव्याचा विचार करीत त्यांनी सैनिकीकरणाची घेतलेली भूमिका व राजकारणाचे हिंदूकरण, हिंदूंचे सैनिकीकरण हा त्यांचा संदेश त्यांच्या दूरदृष्टीचे उदाहरण आहे. मित्र हो, सावरकरांनी अटलांटिक सनदेच्या वेळेस रुझवेल्टला जी तार केली होती, ज्या तारेत संपूर्ण भारताच्या स्वातंत्र्याची संकल्पना त्यांनी स्पष्ट केली होती. ही तार वैश्विक स्तरावर प्रसिद्ध झाली म्हणून विन्स्टन चर्चिलला आपली भूमिका बदलावी लागली होती. रक्ताभिषेकाशिवाय स्वातंत्र्य कोणास मिळाले हे मानणारे सावरकर होते. मित्र हो, ज्या सावरकरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी अहोरात्र झगडले होते त्या सावरकरांना कुणी वैश्विक नेता मानो अथवा ना मानो किंवा त्यांचे वैश्विक नेतेपण स्वीकारो अथवा ना स्वीकारो, पण मी हे ठामपणे सांगू इच्छितो की हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे वैश्विक नेता होते, आहेत आणि राहतील. धन्यवाद.